सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Dhule शहरातील देवपूर पोलीस ठाणे हद्दीतील प्रभाग नगर परिसरात एका बंद घराला लक्ष्य करत चोरट्यांनी घरफोडी केल्याचा प्रकार नुकताच उघडकीस आला होता. फिर्यादी श्रीकांत बोरकर यांचे मामा प्रमोद धरणगावकर हे वयोवृद्ध असल्याने पुण्यात मुलाकडे वास्तव्यास आहे, त्यामुळे त्यांचे घर बंद होते. याच संधीचा फायदा घेत चोरट्यांनी त्यांच्या घराचा पुढील बाजूचा दरवाजा तोडून आत प्रवेश केला. घरातून LG कंपनीचे वॉशिंग मशीन, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वजन काटा, मिक्सर आणि गॅस सिलेंडर असा एकूण 32,000 रुपयांचा संसार उपयोगी ऐवज लंपास करण्यात आला होता. या प्रकरणी देवपूर पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहितेच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा दाखल होताच देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक समाधान वाघ यांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरवली आहे. गुन्हे शोध पथकाचे तांत्रिक तपास आणि गुप्त माहितीच्या आधारे अवघ्या 3 दिवसात या गुन्ह्याचा यशस्वीरित्या छडा लावलाय. पोलिसांनी या प्रकरणी अरबाज उर्फ माया शेख, फरदीन खान उर्फ रती फिरोज खान आणि उयेद अली उर्फ गोल्या अशरफ अली, सर्व राहणार देवपूर धुळे, या 3 संशयितांना ताब्यात घेतलंय. पोलीस खाक्या दाखविताच त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून चोरीला गेलेला सर्वच्या सर्व मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. या कारवाईत देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक समाधान वाघ, पोलीस उपनिरीक्षक गणेश आघाव यांच्या नेतृत्वाखाली शोध पथकाचे विशेष योगदान राहिले. या पथकात अंमलदार मिलिंद सोनवणे, किरण मेहरुणकर, कैलास पाटील, राजेंद्र हिवरकर, भटेंद्र पाटील, प्रवीण पाटील, राहुल गुंजाळ, सौरभ पुटे, शुभम बोरसे तसेच पोलीस चालक मनोहर भामरे आणि योगेश महाजन यांनी अथक परिश्रम घेत हा गुन्हा उघडकीस आणलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.